रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात दिनांक 26 जुलै रोजी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी पूरग्रस्त जागेस भेट दिली. जिल्हाधिकारी जावळे यांनी पूरग्रस्त नागरिकांची विचारपूस करून सहानुभूती व्यक्त केली. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार अनिकेत तटकरे उपस्थित होते. आमदार अनिकेत तटकरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलताना घराचे असेसमेंट जरी एक असले तरी घरामध्ये विभागणी करून दोन कुटुंब किंवा त्या अधिक कुटुंब राहतात तरी कुटुंबानुसार पंचनामे करावे अशी विनंती आदेश केले. त्याचबरोबर प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, तहसीलदार किशोर देशमुख, रोह्याचे माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, ग्रुप ग्रामपंचायत वरसे सरपंच अमित मोहिते, माजी उपनगराध्यक्ष महेश कोलटकर, नरेश पडवळ, माजी नगरसेवक गटनेते महेंद्र गुजर, माजी नगरसेवक रवींद्र चाळके, अमित उकडे, मामा सुर्वे, तलाठी विशाल चोरगे, रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास मुपणे आदी ग्रामस्थ आणि अधिकारी उपस्थित होते.
रेशन कार्ड वेगळं आहे, त्यांचं सगळं वेगळं आहे. फक्त आता तुम्ही दिलेल्या आदेशाप्रमाणे त्यांनी काय केलं, एक असेसमेंट प्रमाणे एकाच हे करायचं, पण बाकीच्या रेशन कार्ड
रेशन कार्ड वेगळं आहे. साहेब, यांनी जी अडचण सांगितली, आता तुमच्या अधिकाऱ्यांनी खाली जाऊन असेसमेंटच्या आधारे पंचनामे केले असतील.
बापदेवाची अशी कृपा झाली. तसंच आमचे हा तिघांनी, म्हणजे आमचे खासदार सुनील तटकरे साहेब, अनिकेत भाई, अदितीताई यांनी जे आमचं नदी संवर्धन केलं, कोणी काही बोलो, आष्टनकरांना आणि जामखडीच्या त्या भागाला माहिती आहे. जर आज नदी संवर्धन झालेलं नसतं तर 2005 पेक्षा आमच्या आष्टनची परिस्थिती फार बिकट झाली. त्यामुळे मी आमच्या जनतेच्या वतीने पहिले तर तिघांचेही आभार मानतो.
आपण या ठिकाणी आलात, विनंतीला मान्य होते, आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले आभार.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.